तर औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं म्हणून आमदार अबू आझमींचं निलंबन केलं गेलं, पण गेल्या बारा वर्षांपासून याच औरंगजेबाच्या कबरीसाठी केंद्राकडनं अगदी खुल्या दिलानं खर्च केला जातोय. दुसरीकडे मालवण किल्ल्यावरील शिवरायांच्या मंदिरासाठी मात्र केंद्र सरकारनं हात आखडता घेतलाय. त्यामुळे औरंगजेबाची कबर नेमकी कुणाला हवी आहे यावरनं आता वाद पेटलाय.
अवघ्या दोनच दिवसांपूर्वी औरंगजेबाचं उदात्तीकरण केल्यामुळे सपाचे आमदार अबू आझमींचं अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या संपूर्ण कालावधीसाठी निलंबन करण्यात आलं. या निमित्तानं सत्ताधारी आणि विरोधकांच्या संतप्त प्रतिक्रिया आपण ऐकल्या. पण त्याच औरंगजेबाच्या कबरीच्या संवर्धनासाठी केंद्रीय पुरातत्व विभागाकडून लाखोंचा निधी देण्यात येत असल्याची बाब उघड झाली आहे. त्यामुळे औरंगजेबाची ही कबरच उखडून टाका अशी मागणी आता जोर धरते.
तो लुटायला झाला होता, चोर होता तो, त्याचं उदात्तीकरण काय करायचं, ते कशा करता, हे काय? आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना सांगा घ्या, त्यांचे वंशज आहे का ते दर्शनाला जातात, घेऊन जा, तुमच्या घरी ठेवा ना मग, नाही तर तुम्ही जावा, जे औरंगजेब कुठनं आला होता तुम्ही पण देश सोडून जावा. त्यामुळे हे काय, हे हे भांडगोळ यांना काय खोदून टाकाय नसतं काय, किती लागतं, एक जे सी बी मारला खापकीन गेलं की गेलं, या टाकून कुठंतरी.
आता की महानगरपालिका तोंडासमोर ठेवून तुम्ही पस्तीस चाळीस वर्ष तवा नाही जमलं तुम्हाला, पंच्याहत्तर वर्ष नाही जमलं तुम्हाला काढायचं. आता महानगरपालिका तोंडा पुढे ठेवून बोलणार तुम्ही औरंगजेब असला होता, आम्हाला माहिती ना नालायक जाऊनच होतं म्हणून, आम्हाला काय माहित नाही का? आणि मग ते आलं कुंकून इकडच्या मुसलमानाला डागा लावला त्यांनी, हिंडत हिंडत आलं तिकडून आणि भिक भिकार चाळे करीत आलं वाटण आमचे मंदिर पाड विटंबना कर, महिलांना त्रास द्या, आम्हाला माहित नाही का ते मूर्खच होतं म्हणून, माहितच आहे आम्हाला.
मध्यंतरी औरंगजेबाचं व्हॉट्सअप स्टेटस ठेवलं आणि जुलूसमध्ये फोटो नाचवत घोषणा दिल्या म्हणून राज्यात दंगली उसळल्या. औरंगजेबाच्या कबरीवर फुलं उधळली म्हणून धार्मिक तणाव निर्माण झाला. पण केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाकडून औरंगजेबाच्या कबरीवर दौलतजादा सुरूच होता. खुलताबादमधल्या औरंगजेबाच्या या कबरीचं संवर्धन करण्यासाठी दोन हजार अकरा सालापासून लाखोंचा निधी वितरित करण्यात आलाय. दोन हजार अकरा बारा या वर्षात कबरीच्या संवर्धनासाठी सत्तेचाळीस हजारांचा निधी देण्यात आला. दोन हजार बारा तेरामध्ये ऐंशी हजार, दोन हजार सतरा अठरामध्ये पंधरा हजार, तर दोन हजार वीस एकवीस या आर्थिक वर्षात दोन लाख पंचावन्न हजार आणि दोन हजार बावीस तेवीस या वर्षासाठी दोन लाख साठ हजारांचा निधी वितरित करण्यात आलाय. औरंगजेबाच्या थडग्याला केंद्राकडून लाखोंचा निधी दिला जातोय, पण दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना निधी देताना मात्र केंद्राचा हात आखडता घेतला जातोय.
मालवणच्या सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं देशातील एकमेव शिवराजेश्वर मंदिर आहे. या मंदिरासाठी सरकारकडून प्रति महिना केवळ दोनशे पन्नास रुपये म्हणजे वर्षाला केवळ तीन हजार रुपये इतका तुटपुंजा भत्ता दिला जातोय.
अकरा बारा या वर्षामध्ये सत्तेचाळीस हजार रुपये या औरंगजेबाच्या कबरीवरती खर्च करण्यात आले. दोन हजार बारा तेराला ऐंशी हजार, त्यानंतर दोन हजार वीस एकवीसला दोन लाख पंचावन्न हजार, दोन हजार एकवीस बावीसला दोन लाख रुपये खर्च करण्यात आले. आमचं म्हणणं स्पष्टपणे असं आहे की ज्या औरंग्याने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली, क्रूरपणे हत्या केली, त्या औरंगजेबाचं उदात्तीकरण कशासाठी, त्याचं समर्थन कशासाठी?
खरं तर औरंगजेब ही एक खलप्रवृत्ती होती, त्याकडे धार्मिक दृष्टिकोनातून पाहू नये ही बाब योग्यच, पण तरीही केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागानं शिवप्रेमींच्या भावनांचा विचार करून योग्य तो निर्णय घ्यावा ही अपेक्षा. भाग्यश्री प्रधानसह bureau report, N D T V Marathi.